नाडी परीक्षण प्रशिक्षण शिबिरास उत्तम प्रतिसाद. लोणावळा वेलवेट काउंट रिसॉर्ट येथे यशस्वी आयोजन. नमस्कार, महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत. दिनांक 3 व 4 ऑगस्ट 2025 रोजी लोणावळा खंडाळा येथील वेलवेट काउंट रिसॉर्टमध्ये नाडी परीक्षणाचे प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या प्रशिक्षण शिबिराचे मार्गदर्शन डॉक्टर राजेंद्र बाजीराव पाटील, MD PhD, कायाचिकित्सा, MA Sanskrit, संचालक, सिसोदे हेल्थ केअर यांनी केले. यावेळी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून सुमारे 50 ते 100 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. पुरुष व महिलांनी नाडी परीक्षण घेण्यासाठी आणि आत्मज्ञान मिळवण्यासाठी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. डॉक्टर राजेंद्र पाटील यांचे एक स्वप्न आहे, प्रत्येक घरात एक नाडी वैद्य असावा. नाडीच्या माध्यमातून रोग आणि लक्षणे ओळखून आयुर्वेदिक व नैसर्गिक औषधांनी उपचार करणे हे त्यांचे ध्येय आहे. तसेच त्यांनी आत्तापर्यंत 25 ते 30 हजार नागरिकांना व्यसनमुक्त केले असून ते सातत्याने या कार्यात योगदान देत आहेत. डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली नाडी परीक्षणाचे प्रशिक्षण नियमित घेतले जाते. ही परंपरा व शास्त्र जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ते सिसोदे हेल्थ केअरच्या माध्यमातून करत आहेत. नाडी प्रशिक्षण घेण्याची इच्छुक व्यक्तींनी खालील नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आहे. मोबाईल नंबर आहे 9595953755. दुसरा मोबाईल नंबर आहे 9175888300. ही बातमी महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलचे प्रतिनिधी अनिल माने, चंदूर, महाराष्ट्र यांच्या विशेष रिपोर्टद्वारे सादर करण्यात आली आहे. जाहिरात किंवा बातमीसाठी संपर्क 7676183020. बातमी आवडल्यास महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ट्रीटमेंट नाही. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की साखरेवर प्रोसेस केली जाते. या साखरेची प्रोसेस केली जाते ती कोणती केली जाते? बर्निंग. म्हणजे साखरेला स्पेसिफिक जाळलं जातं आणि जाळून कमी केलं जातं. पण what mean by burning? तुम्हाला माहिती बर्निंग म्हणजे काय? जळणं म्हणजे काय? ही खुर्ची तुम्ही अग्नीमध्ये टाका, काय होईल? राख होईल. तुम्ही काही पण अग्नीमध्ये टाका, राखच होते. त्या अग्नितत्वामध्ये असं काय आहे की त्याच्यात काही पण मिक्स झालं तर राखच बनते? ते सायन्सला अजून माहित नाहीये. म्हणून सूर्य काय आहे समजत नाहीये. आता आर्य समाजाच्या लोकांनी असं लिहून ठेवलंय की जसं पृथ्वीवर मनुष्य हा पृथ्वी तत्वानुसार राहतो, तसं सूर्यावर मनुष्य हा सूर्य तत्वानुसार राहतो. म्हणजे